ऐकिले पंधरा, ऐकिले पंधरा, हरी तरी तुझे नाम. वड्यावरी सारे देव झाले गोळा, वाकरीच्या वड्यावरी सारे देव झाले गोळा. हरी तरी तुझे नाम, हरी तरी तुझे नाम. आम्ही ऐकिले सतरा, आम्ही ऐकिले सतरा, देवाच्या रथासाठी रुक्मिणी सांगूनी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला. रंग खेळू चला, रंग उधळू चला, आला ग कान्हा. आज आनंदी आनंद झाला.
नमस्कार भावांनो, मी लातूर शेजारील खंडापूर या गावातून हा व्हिडिओ बनवतोय आणि परवालाच नागपंचमी झालेले आणि आज गौराईच्या निमित्ताने ही सर्व महिला भुलईचा कार्यक्रम खेळत आहे, भुलई खेळत आहे आणि आपल्या जुन्या संस्कृतीला उजाळा देण्यासाठी हे महिला सर्व भुलई खेळत आहेत. गौराई आहे, काय महत्व आहे नागपंचमीचं?
नागपंचमीचं महत्व आहे की महत्व आहे?
काय हा
तो काय गौराईला वाट लावायचं, नागोबा बहिणी बहीण भावाचा सण आहे, बहीण भावाचा नागोबा आहे.
हा आज गौराईच्या निमित्ताने एक मजेदार उखाणा घ्या, बघू सगळ्यात भारी उखाणा कोण घेते. आणि घ्या.
काचच्या गिलासात बदामाचा अर्क, मोहनराव पाटलाचं नाव घेते तुमच्या मनासारखं.
बर बर, झालं आमच्या मनासारखंच. धन्यवाद, आनंदी राहा.
हा.
संख्येच्या वेळेला खाली ना गेली ती वस्ती, गैनात रेड्डीला आऊक मागते माझ्यापेक्षा जास्ती.
हा का बरं आधी मरायची इरादा आहे का?
हा, मी आधी जाणार.
नील आणि आकाशात चमकतात तारे, नरसिंग रेड्डीचं नाव घेते लक्ष द्या सारे.
बर बर, चमकतील तारे बिन लक्ष बी देतील सारे. हा
काचच्या गिलासात बदामाचा अर्क, विक्रम पाटलाचं नाव घेते अं, गौराईच्या दिवशी.
बर बर बर, अर्क आणि दिवशी लय फरक पडला की ताई. हा
प्रपंच करून परमार्थ केला तर जीवनाला आहे अर्थ, मधुकर रेड्डीच्या पाठीमाग स्वामी समर्थ.
हिरवीगार झाडी नदीच्या
थांबा थांबा, इकडे हिरवी गाठ जाडी आहे ती मला त्या हिरवा डोंगर ते आमदाराची बैठक झाली वाटलं. हा
हिरवीगार झाडी नदीच्या काठी, बलभीमरावचं नाव घेते तुमच्यासाठी.
बर बर, ठीक आहे.
सोन्याची घागर साखरेनं घासली, दत्तू पाटलाच्या नावाला राधाकृष्ण हसली.
बर बर, सोन्याची घागर साखरेनं घासलो का? सोन्याची घागर साखरेनं घासली, मग घागरच गोड झाली असेल सगळी. बर, हा थोडासा जगा वेगळा उखाणा घेतला ना, आता ही उखाणा तुमचा मी पहिल्यांदा ऐकवला, धन्यवाद. इकडे मोठ्या इकडे द्या. हा हा हा,
हात भरून बांगड्या वांग भरून मोती, गहिनाथ मांडीवर ज्ञानेश्वरी पोथी.
जय जवान जय किसान, गरजे सारा देश, दिलीप रेड्डीच्या नावावर घेतला सौभाग्याचा वेश.
जय जवान जय किसान.
चांदीच्या करंड्यातलं कुंकू लेते बसून, दिलीप रेड्डीला आयुष्य मागते ब्रह्मदेवापासून.
देहरूपी करंड्याला आत्मरूपी झाकण, अशोक रेड्डीच्या जीवनाला परमेश्वराच राखण. सासू माझी दयाळू, दीर माझा हौशी, अशोक रेड्डीचं नाव घेते गौराईच्या दिवशी.
रामाने आणले रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे, अरविंद रेड्डीचं नाव घेते एवढ्या सवासणीच्या पुढे.
मला घेऊ दे की.
हा, घ्या की. हा.
आषाढी कार्तिक पंढरीची वारी, गहिनाथ रेड्डीचं नाव घेते रामकृष्ण हरी. हा साधी पोटभर.
चांदीच्या डब्बीत केशरी कुंकू, अशोक रेड्डीचं नाव घेते हसून.
प्रत्येक सणाचं काहीतरी महत्व आहे आणि परवालाच नागपंचमी झाली आणि आज गौराई आहे आणि गौराईच्या निमित्तानं अनेक महिला भुलई खेळत असतात. जुनी ग्रामीण भागात या सणाला महत्व देतात, कारण शहरी भागात असं वातावरण दिसत नाही. या व्हिडिओ मधून येणारी जी तरुण पिढी आहे काहीतरी आपली संस्कृती जपतील, एवढाच माझा उद्देश आहे.
काय सांगता घराने ग गोकुळच्या नारी, काय सांगता घराने ग गोकुळच्या नारी. पाच वर्षाच माझं बाळ अंगणी खेळ खेळ, काय घेताच घेता वाळ ग गोकुळच्या नारी. चिमणा माझा गवळणीत खेळे राजा, सावळा चिमणा माझा गवळणीत खेळे राजा. तुम्ही मोठ्या ढाल गजा ग गोकुळच्या नारी, तुम्ही मोठ्या ढाल गजा ग गोकुळच्या नारी. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. लई ठेवलंय शंक्यावरी त्याची नजर खाली वरी, दही दूध खाऊनी मडके फोडूनी आणतय रस्त्याला. तुला गोडीन सांगते मारीन गालात, तुला गोडीन सांगते मारीन गालात. या आनंदाच्या अंगणी मिळाल्या गवळणी.
फू बाय फू फुगडी फू.
जावा तुम्ही. खरं येते का तुम्हाला? माझ्यासोबत इकडे फिरा, मागे या जरा, मागे या.
जरा फुगडी खेळताना जरा टाळ्या वाजवा की जरा जोश येते यांना. हा, फू बाय फू. हा, हा.
फू बाय फू, फू फू बाय फू, तोंड शिवल्यात. फू बाय फू,
फुगाडी फू.
दमलास का रे माझ्या गोविंदा तू.
फू बाय फू, फुगाडी फू, फुगाडी फू, फुगाडी फू, फुगाडी फू,
फू बाय फू, फू बाय फू, फू बाय फू, फू बाय फू, फुगडी फू, फू बाय फू, फू बाय फू,
फुगाडी फू, फुगाडी फू, फुगाडी फू.
त्या बायला येत नाही तेवढं, भजनाच्या बायला पाऊल केल्या नाही ते.
काय म्हणायचं?
म्हणावं लागते का तसं मुकत आहे.
राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा. फुगाडी फू, फुगडी फू.
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जुबाळा जुरे जू.
दुसऱ्या दिवशी साधू संत हे मिळून येती, ज्ञानेश्वरीचे दर्शन घेती.
जुबाळा जुरे जू.
खंडापूर गावातील माझ्या महिला भगिनीचं आणि आजीवाचं मी आभार व्यक्त करतो.
ज्ञानेश्वर महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. येळकोट येळकोट घे. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करे.